अवचितवाडी.
पुरुषा, ते उद्यापासून झाला ना श्रावण सुरू होईल.
हा, उद्यापासून होईल ना?
मग आता काय राहिले तरी किती?
हा राव.
काय जोडी हा मस्त आहे बा तुमचं, मजा चालली हा.
श्यामा श्यामा बस बस श्यामा बस. काय नाही भाऊ, काय आपलं बरं आहे, थोडा टाइमपास म्हातारपणी काय.
हा, बसावं आपलं गप.
बरं काय नियोजन आहे का नाही? आज गटर आमुष आहे,
आज
मग उद्या श्रावण लागायचं आहे.
अरे हा ना राव,
अरे हा राव, तू म्हणला होता राव शंकर्या मला.
मग
आयला हे पण यार ते आमचे ते बायकोले डेंजर आहे भाऊ.
केलं पाहिजे राव काहीतरी.
अरे ते
नको रे बाबा, नानी मागच्या वेळेस पाहिलं ना कसे हाल केलेत. पण मी काय म्हणतो, मग हाटल्यात जायचं की जेवायला?
नाही नाही, आठवत कुठे जातो?
नाही राव, लय गर्दी असते राव तिथं आज.
हा, मग एक काम कर ना.
गटरीचे उग नको नको ती लोक, आणि सर्व्हिस भेटणार नाही आपल्याला व्यवस्थित.
हा
हे श्याम म्हणतो हे असं आपण काहीतरी डोक काहीतरी शक्कल काढा ना, करू साजरे गटारी करू राव, मरू दे परत कोण 4 महिने वाटत जात रे.
दिवाळी पोत नाही ना मग चान्स.
हा ना.
हा तर तो
मी काय करतो, कोंबड्याचं मी पाहतो.
हा
हा आहे की नाही?
हा,
गावरान कोंबडे भेटते का अण्णा कुठं?
चालेल ना.
पण एक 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 बरं श्यामे, तू चोरून नको आणू
हा भाऊ ते
काय कोंबड्या घ्यायचं चोरून?
कोंबड्या, तुझा भरोसा नाही भाऊ.
आणि
अहो मी विचारतोय अजून, आबा तुम्ही काय राव मध्ये चोरीच्या गोष्टी करता?
आबा त्याचं म्हणणं काय आहे परसू, अरे
गावरान कोंबड्या कुठे भेटतं का ते विचारतोय मी अजून. तुमचं लगे मध्ये सुरू झालं राव.
नाही, तू कोंबड्या मला धासका बसतो भाऊ.
मग काय बोकाड आणू का तुम्हाला?
नाही नाही पग पग हे गावरान कोंबड्याचं काहीतरी डोकं चालव.
नाही नाही, हा कर कर कर.
होय अण्णा कुठे भेटतो कोंबड्या आपल्याला?
आईला हे डेपोटी कसं पण का रे,
अण्णा कुठं गावरान आहे ती?
त्याला काय होतंय? अरे खोटं कवाय ना, पण गावरान तर आहे ना.
जमन ना मग,
अरे जमत आहे.
जमून घेऊ मग, जाऊ द्या. मी काय करतो मग, डेपुटीच्या पोल्ट्री भमरून 2 कोंबड्या आणतो, करू मग अण्णाच्या घरी बाहेर.
हा ओय नको ए भाऊ, आपल्या ते तुमची ए भाऊ पार्टी नको, ते भांडण मागच्या वेळी किती राडा गेला त्या भामिनी, नको भाऊ आपल्याला चालू.
होय
अरे बस ना,
बरं बस 2 मिनिटं, एक काम करू, आबाच्या घरी करू.
हा ए
आबाच्या घरी माझ्या इथं करणार कोण नाही, मी एकटाच आहे पण.
अहो आपण सगळे मिळून करू, अण्णाला चांगलं जमत
हा
आम्ही करू मदत
आहे.
मग जा मग.
भाऊ, मी बघू.
अण्णा भाजी करते आणि भाकरी वगैरे घेऊन येतो.
अरे बघूला मी घाशी परशा.
हा मग जा मग, चल.
हा चालतंय की नाही मग?
हा
मग काय करतो, डेपुटीकडे जाऊन घेऊन येतो मी, आहे की नाही?
हा
चालतंय चालतंय.
चालतंय.
ये घे.
हे ते
डेपुटी चालते ना.
त्याला आवाज दे ना
ओ deputy, deputy
अरे
या ना. अण्णा तुम्ही म्हणा भाऊ.
deputy बसा बसा deputy.
बस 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 बस.
हे दोघं निवांत येत, तू गावात मोकळा सोडायला आहे, मला काम असत भाऊ.
नाही नाही
नाही नाही,
नाही कसं आहे म्हणलं, आज आहे ना गटरे आमुष आहे, उद्या श्रावण लागायचं आहे.
काय काय विषय हा
मग आमचं सगळ्यांचं म्हणलं चला भाऊ करू आपली पार्टी म्हणून म्हणलं 2 कोंबड्या द्या ना तेवढ्या आम्हाला
हा
द्या ना तेवढ्या.
पण तुम्ही पार्टी करा, मी कोंबड्या देऊ.
तुमच्या पोल्ट्रीवरून.
हा
अरे
मग बाकीचं आम्ही करतो ना.
माझ्या घरी करतो.
अरे काय श्यामा दरबारला मला टाकतो, बरोबर शाळा करतो आणि मला टाकतो.
ऐका असं दोन कोंबड्या काय लय झाल्या का काय राव?
परत दिवाळी पोहत कोण नाही भाऊ.
मी येऊ का जेवायला दोन कोंबड्या देऊन?
हा परत
हा या ना
कोणाच्या घरी?
या ना
माझ्या घरी.
कोणाच्या घरी करतो?
अण्णाच्या घरी,
अण्णाच्या घरी का?
नाही आपलं आपलं नाही हे.
हा हे कर आपल्या माझ्या घरी
आबाच्या घरी.
आबाच्या घरी काय?
करणार आहे, याची बायको बेकार आहे आणि ते त्याला तर काय आता माझ्या घरीच करणार.
आणि भाकरी बिकरी कुठं करायचं?
भाकरी आणि मी पण आणीन 2-3 भाकरी करून ह्यो आणीन काही.
मी आणतो ना
अरे असं कुठं असतं का भाकरी इकडून आणि तिकडून?
मग.
एक काम करा, तुम्ही कोंबड्या देणारच आहे ना बरं का?
हा
अण्णाच्या तिथं कोण आहे भाकरी करायला आणि तुमच्या तिथं कोण आहे? आबाच्या तिथं कोण आहे? नानीला माहिती आहे, आबा अण्णाला येऊन नाही देणार जेवायला.
हो ते तर आहे.
हेडे काय? एक काम करतो मी, काय करतो, टिक्याला कोंबड्या तोडून आणायला सांगतो दोन. आराध्याचे तिथं गावरान नाहीत माझ्याकडे, चालेल त्यांना?
आता ते आम्हाला माहिती खोट्या गावरान होय.
हा
खोट्या गावरान.
किती वाजले आता? दुपारच्या जेवणाला या बरोबर.
होय
दुपार नाही, 4 वाजते नीला, 4 वाजता या बरोबर.
हा चाल
असं करू का?
हा
जमन जमन जमन.
येतो आम्ही मग.
अरे एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, ती त्याला नैवेद्य करत होता ती त्याला 4. एक काम करा, बरोबर 7 वाजता या.
संध्याकाळ
7 वाजता.
7 ना?
हा 7 वाजता.
संध्याकाळचा हा
7 ना?
संध्याकाळी.
हा
हा हा
डन.
अंधार परत.
7.
आणि भाकरी बिकरी कोणी काय आणणार का, आपले सगळे बरं का.
बर बर.
जेव्हा खावान मस्त जा. काय आता आजचे दिवसच खायचे, परत दिवाळीपर्यंत सगळं आहे.
लिंब बिंब आहे ना?
तू ये, ये मग माझ्या दारात या.
चलो चला येतो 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 संध्याकाळी येतो आम्ही 7 वाजता येतो deputy.
हा येतो आम्ही 7 वाजता. मी काय म्हणतो
ए दिलदार आहे माणूस.
ऐका ना, आता आता या पा, याची सोय तर झाली आपली. अन्नाच्या मनात असतं बरं का, पण म्हणायचं नाही. हा थोडी थोडी
येऊ चल यायला 4 महिने परत 2-4 चातुर्मास <laughs> बंद सगळं बंद परत.
आहे घरी. हा थोडी थोडी घ्यायची बरं का, आपल्याला डेप्युटीच्या घरी ज्या वेळेला जायचंय परत नको
थोडे लोकांच्या घरात ती ज्योती ना, ते ज्योती देईन घरातून हुसकून बाहेर.
थोडं म्हणता म्हणता हा असं नाही करायचं.
डेंजर आहे. हा चल चल.
एकदम मापात. हा एकदम मापात.
हे मग डायरेक्ट प्यायला जायचं का?
आता काय करू ऐका ना, तशी बी हा काय होईल,
हे दुपारपासून लडू
दुपारपासून.
अहो
फार 7 वाजता बोलले जेवायला. आपण काय करू, आता वाजले 2, बरोबर आहे की नाही?
हा
वाता वाता आपलं 1-2 तास जाते ना, आपण येऊ बरोबर.
चल
चला
पण जास्त नाही.
चालता ये. अरे एक एक बुच्यान घेऊ फक्त. चाल
चला.
एक एक बुच्चन. हा एक.
तुला काय करायचं तोंडाला लागले होतं.
ऐका ऐका, हे अन्नाचं ना असं असतंय. चल.
ठीक आहे डिगो,
हो deputy.
किती राहिले रे?
आता नाही, आता होत आलंय, फ्लाईट आतलं करायला आता.
बाबाजी झाली का?
हा.
त्या अण्णाला उलसक पिवळं काढून ठेवा म्हणा, ते म्हाताऱ्याने तिखट जमत नाही.
बर.
ते म्हणला होता मला उलसक पिवळं पाणी काढून ठेव.
हा.
त्याला सांग नाही ती इसरायची बरं का.
नाही लई.
पण ही येईनात कशी असून येऊ की किती वेळ झाला हे श्यामाना 2 तासापासून येतो येतो म्हणते. तर हॅलो श्यामा कुठं आहेत रे? अण्णा ना बा तोय बरोबर आहेत का? मग निघले का नाही तुम्ही अजून? अरे काय निघले, 2 तासापासून तुम्ही म्हणतात आलो आलो गेलो गेलो, इथं तयार बी झालंय, वाट बघतोय आम्ही, फक्त ताटं वाढायचे तर. अरे बाबा झालंय तर तुम्ही लगेच या बरं पटकन, मला परत संध्याकाळी एका मित्राची तिथं आमंत्रण आहे, या पटकन.
काय खरं नाही. हे आलेत का पण खरं? ठीक आहे, ए ठीक आहे, ठीक आहे हो.
काय deputy?
डाफरतो काय मग नीट बोलत आहे ते आणायचे जाऊन बघ रे आले काय.
अच्छा. बरोबर.
आणि त्यांना पटकन घेऊन ये म्हणा, मला भूक लागली आहे सकाळ धरून मी.
हा. अण्णा, ओ अण्णा, याला अण्णा दरे आहेत ना deputy. हा ते अण्णा तिथं पाहिले, अण्णा जर राहिलाय ना तरी हे तिथं तोंड नाही.
तिथं नाही तर.
हा.
आणि मला श्याम्या मला अन्नाच्या घरापाशी आलो होतो म्हणून.
काय माहित.
कुठे गेले ते?
म्हणे तुम्ही दात तुरीत होऊन आले बाहेर.
दात कोरीत तुला पिवळं खाल्लं जाय, दात कोरीत आले तुला ठेवलंय पळे. दात कोरीत कुठे आले सगळीकडे लक्ष तो. अरे येडे आहेत का काय हे? हॅलो, कुठं आला रे श्याम्या? तू तर म्हणला अन्नाच्या घरापाशी आहे, डिग्या लावला होता मी, तू नाही नाही तिथं. अरे ये ना राजा लवकर, भूक लागली इथं, काय खाऊन घे. आणि तुम्हाला जेवायला बोललो मी जेवून घेऊ होय. लवकर ये घेऊन त्या म्हाताऱ्यांना. हा ये.
Deputy, ओ deputy, deputy,
आले का? अरे आवाज कुठून येतो? हे कुठं येतं?
deputy
ओ deputy, deputy, ए बस ना.
हळू. Deputy,
deputy,
अरे
deputy.
Deputy,
अरे इकडं आरडा देतो मी, तिकडं मी वाट बघतो तुमची. आणि पिऊन आले काय तुम्ही?
नाही,
ओलीसी ओलीसी.
अरे श्याम्या तो यांना पाजली काय? अरे लय विचित्र बेन येत राव तुम्ही. तू हे म्हाताऱ्या माणसाला काय पाहिजे, त्याला जेवून द्यायचं. मला एवढा आग्रह करून ती कोंबडी कापायला लावले दोन.
मी नाही, हे दोघं म्हणले.
अरे काय तुला पटत आहे श्याम्या? अरे दुसऱ्याच्या घरी जरी येताना जर बिगर पिऊन येत जाना. हा
मी काय नाही केलं deputy.
किती पिलो रे आपण deputy पिलो मी एन्जॉय deputy. दिवाळी परत परत कोण नाही वाटत थोडी पिलो रे आम्ही थोडी.
नाही म्हातारं म्हणलं मला गटरी गटरी आम गटरी आहे, परत दिवाळी परत नाही, थोडे थोडे पाच.
कोणच नाही पिणार असं.
पण हे
त्यांना नाही आता ते वयाने मोठे, त्यांना काय बोलता नाही यायचं. तो आहे ना पान फडा द्यायला पाहिजे. अरे ह्या म्हाताऱ्याची जीभ अडकायला लागली आतमध्ये, एवढी दारू पाजली वय.
आता मी काय करू deputy, माझा सगळं काय करा बोलून द्या नाही, माझा सगळं गल्लाच ओरडा आहे.
चांगलं पोरग
अरे पडन बा आंबा यो
म्हाताराला धर आता पाठ्या एवढ्या बाहेर फक्त हे दोघं संघ आहेत म्हणून तुला जेवण आहे, नाही तर तुला मी ना सांगितलं असतं. आता जेवा बरं का, मी त्याला सांगतो ताटा करायचे, लवकर या इकडं बरं का, लवकर ये त्यांना घेऊन ये.
आलो लगेच.
काय पिढा आहे अरे डोक्याला ही.
ए उठे उठे पुरुषा, उठ उठ उठ.
ए श्यामा चल उठा ना श्यामा अण्णा. ए श्याम्या,
सुरखे सुरखे गप आहे.
ए सुरखी नाही deputy आहे.
ए मला खरे खरे वाढ पिवळं ओळख.
अरे काय झोपून खडे खडे वाडा काय अण्णा, इतकी कुठे पियत असतात का? कुशाल गोरायला लागले तुम्ही, इथं गोरायलाच लागले. अरे भगुलो भर कालवर करून ठेवले रे तिने सकाळपासून राबती, मसाला केला एवढा वाटून तुमच्यासाठी. अण्णा अरे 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 काय याचे जेवत आता हे, पण जेवायला नाही होतं सारा आतमध्ये राड करून ठेवते घरामध्ये. काय रे लाज गेलं बिन लाजे येते लोक, एवढं गटारे आमचे सगळं करून ठेवलं, फ्राय वेगळं भगुलं वेगळं. deputy खाय भाऊ आता एकटाच तू.
हा बरं झालं आले ते, बरोबर त्यांना ताट दिले बाई साहेबांनी.
कोणाला बोलवा?
ते आबान ते येणार होते ना,
अरे फुल पिऊन पडले सुधारणा त्यांना काही.
थोडं थोडं जेवतीन ते. आणा बरं.
तू गप बस, अजिबात जेवणार नाही ते, अजिबात इकडे यायच्या परिस्थितीत नाही ते.
मी पाहतो त्यांना मग.
अरे तू गप ना, राहू दे पडू दे तिथंच. पिऊन आलेत ना, आपण प्रेमाने बोलले होते जेवायला, त्यांना आखले तर त्यांना एवढं पिऊन लोकांच्या घरी येतात का? आता पडू दे आणि गेट लावून घेते, त्यांना कळू दे जरा थोडं.
हा.
चल तू तू जेवायला चल, त्यांना उठू नको अजिबात.
चला दोन दोन घास खाऊ. हा
जड पडले रे.
नाना द्या आवाज तुम्ही.
Deputy
deputy deputy असं कुठं असतं का जेवायला बोलायचं जरा लावून बसायचं? काय काय अर्थ आहे का गोष्टीला मला सांगा तुम्ही, काय अर्थ आहे का? जेवायला बोलायचं आणि घराच्या लावून बसायचं.
आले deputy आले.
काय काय रे
वाडा जेवायला.
जेवायला वाढ ना, कुशाल जेवायला बोललं आणि दराजा लावून बसलीस घरात.
हा मी जेवायला लावलं दरवाजा. किती वाजले?
वाजले असते 7 वाजले असते ना आता काय
7 वाजले ना? कोणत्या दिवसात 7 वाजले?
वाढ ना, दोन चार खडे खाऊ जाऊ द्या, भूक लागली.
दोन चार खडे वाडा. रात्री बघुलं भर कालवण करून ठेवलं, फुल पिऊन आणलं, यांना बी सुधारणा काही तुम्हाला सुधारणा, तसे झोपून पडले. दुसरा दिवस उगालाय आज.
म्हणजे रात्र नाही होय?
रात्र नाही, सकाळी दुसऱ्या दिवशी आषाढ संपला, 12लाच रात्री, श्रावण लागला श्रावण. असं करतो तू तोंड फोडायला पाहिजे, त्यांच्या तोंडावर मारलं, फुल दारू पिऊन आले.
डोकं डेपुटी
हा
श्रावण लागलं होय?
काय तुम्हाला कळायला पाहिजे, याच्या नादाने तुम्ही पिले, मला एवढं कालवण करायला लावलं.
गंमत घाल.
जा आता आंघोळ्या पिंगोळ्या करा, देवाला जा आता, श्रावण लागला आता.
खरंच लागलं.
मग
क्षमा कर भाऊ deputy, गटारीची गंमत घालवली, श्रावण लागला राव.
जा.
काय एक क्षमा कर भाऊ, माफ कर भाऊ, त्याला परत परत नको भाऊ हे असं.
सकाळ झाली, मला तर वाटलं रात्रच आहे.